सर, तुमची आतापर्यंतची जी वाटचाल झालेली आहे, या वाटचालीतून कृषी उद्योजकतेच्या बाबत मर्यादा आणि भविष्यातल्या संधी काय असतील असं आपल्याला वाटतं, आणि भविष्यामध्ये जे कृषी उद्योजक होऊ शकतात अशा नवतरुणांना, नवउद्योजकांना तुम्ही काय मार्गदर्शन करू शकाल?
नक्कीच ह्या आता तरुणांपुढे आज जर आपण बघितलं की आपली लोकसंख्या फार मोठ्या प्रमाणात वाढते आणि रोजगाराच्या संधी ज्या आहेत ह्या खूप बघितल्या तर खूप कमी आहेत. आणि रोजगाराच्या संधी म्हणजे कुठल्या आजकाल आतापर्यंत प्रत्येकाला वाटतं की मला सरकारी नोकरी मिळाली पाहिजे आणि किंवा मग कुठेतरी चांगल्या पगाराची नोकरी मिळाली पाहिजे. आता सॉफ्टवेअर हे जे काही I T क्षेत्र आहे किंवा याच्यामध्येही आता प्रचंड उलथापालथ होणार आहे. हवामान बदलांमुळे खूप मोठे संकट येणार आहेत. त्याच्यामुळे शेतीवरही ती संकटं आहेत. परंतु आपण जर ह्या माध्यमातून एकत्रित येऊन जर आपले प्रोसेसिंग युनिट आणि पीक पद्धतीत बदल करून जर केलं तर नक्कीच ह्या आव्हानाला आपण तोंड देऊ शकतो. आणि त्याच्यासाठी तरुणांना एकच सांगेन की सांगू इच्छितो की अभ्यासपूर्व या गोष्टीकडे डोळसपणे बघत राहा. फक्त कोणीतरी आपल्याला येऊन आणि नोकरी देईल आणि त्याच्यातनं मग आपला उदरनिर्वाह होईल किंवा आजकाल शासकीय योजनाही सगळ्या फुकट वाटपाच्या ज्या काही योजना आहेत त्याच्यावरच अवलंबून राहायचं आणि मग आपली प्रगती होणार नाही याच्याने. तर आपण स्वकर्तृत्वाने अभ्यासपूर्व जर आपण ह्या शेती कृषी कृषी व्यवसायाकडे जर बघितलं आणि उद्योजकतेकडे तर नक्कीच तुम्हाला आपल्याच गावामध्ये चांगल्या रोजगाराच्या संधी आणि ह्या कंपनीच्या मार्फत एक आपण कंपनीचे सदस्य कंपनीचे तिथंच आपण काम करा. आणि या माध्यमातून आज जे कृषी शिक क्षेत्राला जे काही बऱ्याच वेळा हिणवलं जातं की काय बुवा सगळ्यात खालच्या दर्जाचा आहे. पूर्वी कृषी सगळ्यात वरती होतं, नंतर नोकरी होती, नंतर व्यवसाय होता. आता उलटं झालेलं आहे. आणि याला जर आपण एक प्रतिष्ठा मिळवून द्यायची असेल तर उद्योजकतेशिवाय त्याच्यावर आधारित उद्योजकशिवाय जे उद्योग उद्योग जे आहेत हे त्या त्या गावामध्ये जी गांधींची खरी संकल्पना होती ग्राम स्वराज्याची, ती जी आपण मधल्या काळात विसरलेलो आहोत, तर तीच खरी त्याला पुढे या माध्यमातून प्रत्येक गावात हे उद्योग उभारले गेले पाहिजे. त्याच्यामुळे बाहेर जायची गरज नाही आणि कमी खर्चामध्ये आपला उदरनिर्वाह आपल्या गावातच होऊ शकतो आणि चांगल्या संधी उपलब्ध होऊ शकतात. तर तरुणांनी याच्याकडे नक्कीच लक्ष दिलं पाहिजे आणि अभ्यासपूर्व मात्र ते सगळं केलं पाहिजे आणि एकत्रित आलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं एकत्र या आणि ह्या माध्यमातून आपली प्रगती साधून घ्या. हे तरुणांना मी या माध्यमातून आणि हे आमचं जे काही उदाहरण आहे, आम्ही फार अजून फार मोठा टप्पा गाठलेला नाही, परंतु सुरुवात मात्र आम्ही केलेली आहे. आणि याच्यातनं हे एक मार्गदर्शन एक पायलट प्रोजेक्टसारखं आम्ही याच्याकडे जर बघितलं तर आम्ही नक्कीच मार्गदर्शन वगैरे आपल्या माध्यमातून आपण पुढच्या वेगवेगळ्या कार्यक्रमामधून आपण शेतकऱ्यांना आणि तरुणांना या माध्यमातून मार्गदर्शन करूया.